नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी याप्रमाणे अशी डिझाईन ड्रॉ करत आहे. तर बघू शकता तुम्ही, असे सिम्पल आणि आपण डेली यूजच्या ब्लाऊजवर सुद्धा अशी डिझाईन घालू शकतो. तर मी हे पाठीमागून दोन टक्स मारून घेते याप्रमाणे. तर माझे टक्स मारून झालेले आहेत आणि मी या काट घेतलेला आहे. तर काट मला कमी पडला होता, तर आपल्याला जिथपर्यंत तो ॲडजस्ट होईल तिथपर्यंत आपण लावून घ्यायचा. पाठीमागून वेस्ट न जाता आपण तो लावून घ्यायचा. आणि मी असं या पद्धतीने लावून घेत आहे. तर काट माझा लावून झालेला आहे आणि गळा मी cutting केला होता तो मी याप्रमाणे ठेवून व्यवस्थित ठेवून घ्यायचा मधोमध. तर ठेवून त्याला मी अशी शिलाई मारून घ्यायची आणि नंतरच कट करायचा. मेन फॅब्रिक अगोदर कट करायचं नाही, अगोदर अस्तरवरतीच गळा कट करून घ्यायचा. आणि मी खालून खालच्या बाजूला एक शिलाई मारून दोन्ही शिलाई आपल्या आतमध्ये जाईल. आणि मी इथे कॅनव्हासचा वापर केलेला नाही, तर कॅनव्हासचा वापर न करता सुद्धा आपला गळा बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. आणि फॅब्रिकही एवढं काही क्वालिटीचं चांगलं नव्हतं, तर तो ॲडजस्ट केलं तरी पण कस्टमर बोलला होता की बा फॅब्रिक एवढं व्यवस्थित नाही, पण साडीवर हाच ब्लाऊज चांगला दिसेल. तर मग ठीक आहे म्हटलं, ते ते शिवून. तर हे बघू शकता तुम्ही याप्रमाणे. आणि असाच गळा त्यांनी सांगितला होता. तर मी इथं मॅचिंग लेस लावत आहे गळ्याच्या कॉर्नरला. आणि जिथे तिथे आपले असे कोणे आलेले आहेत तिथे तिथे लेसला आपण एक प्लेट्स मारून घ्यायची, म्हणजे लेस आपली व्यवस्थित बसते. तर माझी कॉर्नरला लेस मारून झालेली आहे. दीड दीड इंचच्या अंतरावर आपण एक दुसरी लेस अटॅच करणार आहोत. त्या अगोदर आपल्या कपडा व्यवस्थित करून गळ्याच्या लेवलमध्ये करून घ्यायचे, दोन्ही साईडला आपली लेवल बरोबर आली की नाही. तर मी इथं जे फुलं आहे आतमध्ये जे फुलं आहेत त्याच फुलाच्या मॅचिंगमध्ये लेस लावून घेत आहे. या पद्धतीनं प्लेट्स मारूनच लेस लावायची जिथे आपले कोणे आले तिथे. तर माझ्या दोन्ही लेस लावून झालेल्या आहेत आणि आतमध्ये एक फूल बनवते मी, ते अशा पद्धतीने एक फूल बनवायचं. या पद्धतीने दोन्ही फुलं बनवून घ्यायचे आणि दोन्ही स्टिच करून घ्यायचे अगोदर. आणि खालच्या बाजूला ते लावून घ्यायचे, एक डिझाईनसारखं लुक येतो त्यामध्ये सिम्पलमध्ये. आणि राणी कलरची साडी असल्यामुळं मी राणी कलरचाच एक मोती घेतला आणि एक मोती लावला तिथे.
जास्त हॅवी नाही, सिम्पलमध्ये सुंदर डिझाईन आपली तयार झालेली आहे. आणि लटकन मी या पद्धतीने बनवते. या पद्धतीने लटकन बनवल्यावर आपली जी शिलाई आहे ती बाहेरून दिसत नाही, पूर्ण शिलाई आतमध्ये जाते. आणि दोन्ही लटकनची मेजरमेंट करून लटकन आपले लावून घ्यायचे दोरी. तर इथे दोरी लावून झालेली आहे. आणि आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.